तर काल एक थोडासा प्रॉब्लेम पण झाला, तो म्हणजे असा की आम्ही थोडी चिटिंग पण करायचो त्यावेळी. जस्ट माझ्या पाठीमागे तुम्हाला दाखवतो, इथे बघा पाठीमागे बॅक साईडला सावळ अडकलेलं आहे. तर जस्ट स्पार्क झाला आणि मी ते पण क्रिकेट, पण सगळी मुलं आता कबड्डी खेळत होती, तर तो रागवलाय. नमस्कार मित्रांनो, मी Dipesh Mithbavkar तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, काल तुम्ही बघितलंच असेल की आपल्या इथे जे सी बी आला होता आणि जे सी बीने चर मारण्याचं काम केलं होतं. तर काल रात्र झाली होती काम संपेपर्यंत, त्यामुळे काय व्हिडिओ नंतर पुढे बनवता नाही आला. तर आता सकाळ झालेली आहे, तर तुम्हाला मी दाखवतो एकंदर आपलं काय काम झालं आहे ते. तर काल एक थोडासा प्रॉब्लेम पण झाला, तो म्हणजे असा की अं, काल जे सी बीने चर करता करता आमची पाईपलाईन पण आहे इथे पाण्याची, तर अं, ती काल जे सी बीच्या हातामुळे तुटली. तर अं, तिच्यासाठी तिच्यासाठी आता प्लंबरला बोलवलं आहे, तर सामान आणायला गेलेत प्लंबर, तर अं, ते काम पण आता करून घ्यायचं आहे. आपलं नशीब एवढं चांगलं होतं की काल अं, टाकीमध्ये पाणी होतं, म्हणजे आपल्याला आजचा दिवस जाईल असं एवढं पाणी होतं टाकीमध्ये. नाहीतर टाकीत पाणी जर नसतं तर काल भरपूर प्रॉब्लेम झाला असता. तर तुम्हाला मी दाखवतो कसा पाईप तुटला आहे तो बॅक कॅमेऱ्यामध्ये. हे बघा, हे चर काल जे सी बीने मारलाय आणि जस्ट इथे हा पाईप तुटला आहे. म्हणजे हा एवढा बाहेर मी काढून ठेवला होता, तो जस्ट ह्या कॉर्नरवरून ह्या कॉर्नरवरून तिकडे गेलेला आहे. तो हा बघा इथे ठेवला आहे. बस ह्या कॉर्नरवरती थोडासा प्रॉब्लेम झाला, म्हणजे तो पाईप पुढे असा तर नसता तुटला. आणि हा बघा, हा चर मारलेला आहे ह्या बाजूला, असा पाहू शकता तुम्ही, हा चर मारलेला आहे काल जे सी बीने. आता इथे आपला कंपाऊंड बांधायचा आहे. हा एकदम शेवटपर्यंत, जिथपर्यंत आपली जमीन आहे तिथपर्यंत मी दाखवतो तुम्हाला पाठीमागे जाऊन कसा चर मारला आहे ते. तर मित्रांनो, पाईपलाईनचं काम सुरू केलं आहे. हा आमचा मित्र आहे बबलू सावंत, प्लंबिंगचं काम करतो. आपल्या घराचं हे काम त्यांनीच केलं आहे, प्लंबिंगचं जेवढं काही आहे ते. आणि हे पाईपलाईनसुद्धा त्यांनीच काम केलं होतं. आता इकडे हा पाईप आता इथे जॉईंट म्हणून आपण जोडणार आहोत.
बसवलं ना सारखं
बसवलास ना, खयचं पाण्यातलंच टाकलास
पाणी आपण टाकलं तसं
तोच ना.
नेलं पाणी.
तर मित्रांनो आता इथे जवळपास आपलं काम होत आलंय. दोन टोकांना दोन जॉईंट दिलेत, फक्त आता मध्ये कनेक्टर टाकायचं आहे, म्हणजे आपल्या पाण्याची लाईन पहिल्यासारखी होईल. तर मित्रांनो आपली लाईन परत झाली आहे पहिल्यासारखी.
हाय.
तर मित्रांनो झाले संध्याकाळ आणि आम्ही चाललोय, म्हणजे मी आणि विहान चाललोय मळ्यामध्ये विहानला खेळायला घेऊन. सो त्याचे फ्रेंड आले होते त्याला बोलवायला. सो तुम्हाला मी सकाळी बोललो होतो की पाठीमागे पण मी चर दाखवतो तुम्हाला कसा केलाय तो. सो आता बॅक कॅमेऱ्यामध्ये भेटतो. तर मित्रांनो आम्ही आता चाललोय घराच्या बाजूने, आता मागच्या बाजूला पोहोचू. तर साधारण तुम्हाला चर दाखवतो मी या साईडने. तर हा बघा एकदम सरळ असा मारलेला आहे या बाजूने. विहान चाललाय पुढे, त्याला खेळायला जायचंय, त्याला घाई लागली आहे. सो विहानला पटापट जायचंय, आता धावत पण जाईल, पण आता इथे धावण्यासारखी जागा नाही. अरे अरे धावायला म्हटलं तर लगेच धावायला पण लागला तो. विहान पुढे बघा खड्डा आहे. तर वाडीतली मुलं पण आली होती की दादा ये आमचा पण ब्लॉग बनव. सो बघूया आता त्यांना पण भेटूया, लहान आहेत मुलं. सो विहान चालतोय हळूहळू इथून. तर मित्रांनो थांब विहान जरा. मित्रांनो हा आमचा मळा आहे आणि हे बघा हे काल माती खणून काढली. तर मित्रांनो ही आपली माती आहे मळ्यातली, तर माती म्हणता येणार नाही, तर आमच्या मळ्यामध्ये पूर्ण वाळूच असते, म्हणून इकडे फक्त पावसाळ्यात भात शेती होते, बाकी कुठली शेती होत नाही. विहान चालतोय, त्याचे फ्रेंड्स पण आलेत. त्या फ्रेंड्समध्ये त्याचे काका पण आहेत आणि भाऊ पण आहेत
मित्र पण आहे.
आणि मित्र पण आहेत. विहान सांगतोय,
तुम्हाला कोणतं नाही ते माहिती आहे.
विहान सांगतोय कोणतरी दिसतंय मैदानात, बघूया कोण दिसतंय. हा विहानचे फ्रेंडच आहेत.
हे बघ ते लावलं पप्पा.
ही आहे आमची वाट वाडीमध्ये यायची बाजारपेठेमधून. मित्रांनो विहान धावतोय, त्याचे फ्रेंड त्याला दिसले. मगाशी समोरून मगाशी समोरून गाडी येत होती म्हणून थांबवलं होतं त्याला. तर हे सगळे पण विहानची वाट बघतायत. तर विहानच्या मित्रांची आपण आता जाऊन ओळख करूया कोण कोण आहे ते.
तर आपण आलो आहोत इथे, विहानचे फ्रेंड्स आहेत. तर मला नाव, माका नाव सांगा तुमची. अनुज नाव सांग तुझा.
माझं माझं नाव अनुज राजे मिठबावकर.
अनुज, तू?
माझं नाव आदर्श संजय मिठबावकर. मीर सुदेश तांबे.
हा आमचा भाचा आहे आणि हा सम्यक, आमचा पुतण्या सम्यक, आणि हा
विहान मिठबावकर.
विहान. तुम्ही आता काय खेळताय?
क्रिकेट.
क्रिकेट खेळताय, मग सुरुवात करा. <laughs> आमचा पद्यादा आहे, आमच्या इथे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ते गाडीवर असतात, ॲम्ब्युलन्सवर आहेत. विहान गेला होता धावत पुढे, त्याचा फ्रेंड येत होता अर्णव. अवघा विहानचा फ्रेंड, त्याची पण ओळख राहिली होती. तुझं नाव सांग. अर्णव अजित टोके, हा विहानचा फ्रेंड आहे. तर मित्रांनो, ही मुलं इथे नंबर पाडतायत. आम्ही पण लहानपणी असेच नंबर पाडायचो आणि खेळायचो, पण आम्ही थोडी चिटिंग पण करायचो त्यावेळी. विहान बॉल आणायला धावतोय, चाललाय. इकडे येऊन फेक, इकडे इकडे आण, इकडे येऊन फेक बॉल. विहान आहे लेफ्टी, तो मध्येच लेफ्टी बॅटिंग करतो, मध्येच राईटी बॅटिंग करतो आणि मध्येच राईटी हाताने पण बॉल फेकतो आणि लेफ्टी हाताने पण बॉल फेकतो. अजिबात काय कळत नाही काय करायचंय. मित्रांनो, आता जस्ट मी इथे बसलो होतो, तुम्हाला दाखवतो इथे कट्ट्यावर, आणि वरतीच इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय चालू आहे. तर जस्ट माझ्या पाठीमागे तुम्हाला दाखवतो, इथे बघा पाठीमागे बॅक साईडला सावळ अडकलेलं आहे. तर जस्ट स्पार्क झाला आणि मी इथे बसलो, त्याच्यात वरची लाईन पुढच्या बाजूला तुटली. तर मी जसं स्पार्क झालं तसं धावत आलो पुढे. एम एस सी बीला केला मी फोन, तर ते येत आहेत. तर आता थोडा वेळ वाट बघूया कधी येत आहेत ते. मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो काय प्रकार झाला आहे तो. हे बघा, हे सावळ इथे अटकलेलं आहे, पण ते सावळ इथे आलं कसं तेच कळत नाहीये. ही झाडं इतक्या लांब आहेत नारळाची, आणि या बाजूला बघा काहीच नाहीये. तर एम एस सी बीचे वायरमन आलेले आहेत, तर त्याचा लाईन चालू करतील टेम्पररी, कारण काम मोठं आहे, कारण वायरमध्येच ब्रेक झाली आहे. त्यांना फोन केला होता मी, आता ते लगेच आले, दोन तीन मिनिटातच आले, तर ते काम करून देतील आता. तिथे मस्ती चालू मुलांची, कबड्डी कमी चालू आहे पण मस्ती भरपूर चालू आहे. आणि विहानचा वेगळाच गेम चालू आहे, तो मध्येच कबड्डीच्या ग्राउंडवर कॅच कॅच खेळतोय. हे याच्या पोटावर बसा, हे सगळ्यांनी पकडाय काय ढेंगात पकडायच्या. मुलं धमाल करतायत. हे मीरला पकडलाय, मीरला पकडलाय. <laughs> तर मित्रांनो चाललो आहे आम्ही घरी. तर मगाशी जी लाईन तुटली होती ना तिकडे काम पण चालू आहे, कारण ती सप्लाय सरळ आमच्या वाडीमध्ये येत होती. तर ते सावळू पण पडलं होतं, ते काढलं आहे आता मगाशी आम्ही. तर आता अंधार होत चालल्यामुळे आता घरी चाललो आहे. तर विहान बघा पुढे चाललाय, तो बघा विहान चाललाय, कारण त्याला खेळायचं होतं ते पण क्रिकेट, पण सगळी मुलं आता कबड्डीच खेळत होती, तर तो रागवलाय. मित्रांनो मी आता आहे टेरेसवर आणि टेरेसवर येण्याचं कारणही तुमच्या समोर आहे. तर मित्रांनो समोरचा चंद्र इतका छान दिसतो ना, तर मला असं वाटलं की हा अनुभव तुमच्यासोबत शेअर करावा, कारण म्हणजे खूपच छान आणि भारी दिसतोय चंद्र. आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिकही करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आनंदात राहा, मजेत राहा आणि काळजी घ्या.